माझं म्हणणं असं आहे की त्यांनी मिळाली तरीही लढावं नाही मिळाली तरीही लढावं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढाव्यात पण त्यांनी एकच करावं त्या ठिकाणी की गरीब मराठा जो आहे या दोनशे अठ्याऐंशी जागेंवरती त्यांनी असा आरक्षणवादी आरक्षणाच्या ज्या एस सी एस टीच्या आहेत त्या सोडून उरलेल्या जागेवरती त्यांनी गरीब मराठा उमेदवार हे हो उभे करावे माहित नाही भवितव्य इलेक्शन मधलं कोण सांगू शकते भवितव्य कोणी नाही लोकांच्या मनात असेल तर लोक मतदान देतील फक्त माझं एवढंच जळांगे पाटला न्हाणार आहे की हे जे एकतीस खासदार निवडून आलेत मराठा समाजातले ते सगळे एकमेकांचे नातेवाईक आहेत आणि ते एकमेकांचे नातेवाईक असल्यामुळे जणांगे पाटील यांना असे झुलवत ठेवलेलं आहे आता जणांगे पाटील यांना गरीब मराठ्याला न्याय द्यायचा असेल तर त्यांनी एस सी एस टीच्या जागा सोडून उरलेल्या जागेवरती असणारा गरीब मराठा हा उमेदवार त्यांनी उभा करावा मी असं म्हणे उद्या मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवलेली आहे त्या बैठकीमध्ये तीन मेन क्लिअर असं मी त्या ठिकाणी मानतोय एक शरद पवार दुसरे छगन भुजबळ आणि तिसरं उद्धव ठाकरे वाद लावता आहेत न वाद लावता येत हा इशू नाही आहे इशू जो जरांगे पाटलांनी उभा केलेला आहे तो की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या हा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे याच याच्या बा याच्या संदर्भातला शरद पवार मराठा समाजाचे नेते आहेत मराठींचे नेते आहेत ते तर त्यांना ती भूमिका मांडावी लागेल दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ त्यांची काय भूमिका आहे ही त्यांना मांडावी लागेल आणि ओबाटा पक्ष म्हणून दंगल वेगळी आहे भांडणं लावणं वेगळं आहे पण तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे याच्या संदर्भात उद्याची बैठक आहे त्या ते उद्याच्या बैठकीमध्ये यांची काय भूमिका आहे ती असं कळेल मनोज रांगींना तो रांगीने तुझ्या महिन्याभराचा वेळ दिला जातो आता संपत आलाय तर त्यामुळे आता सरकार बाबतीत काय म्हटलं ना उद्याची बैठक